मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. राजकारणातील आदर्श व्यक्तिमत्व श्री निवृत्ती अण्णा इंगोले. राजकारण हे सरळ माणसाचे नाही अशी सर्वत्र चर्चा होत असते. मात्र सर्वांना मदत करण्यासाठी प्रयत्नशील असणारे निवृत्ती अण्णा इंगोले यांनी राजकारणात आदर्श निर्माण केला आहे. प्रभाग क्रमांक सव्वीस मधून निवडणूक लढण्यासाठी श्री निवृत्ती इंगोले सज्ज झाले आहेत. निवृत्ती इंगोले यांचा प्रभागात मोठा जनसंपर्क आहे. युवा वर्ग त्यांच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात आहे. प्रभागातील प्रत्येक नागरिकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा आणि आपलेपण निर्माण करणारा हक्काचा माणूस म्हणून निवृत्ती इंगोले यांच्याकडे पाहिले जात आहे. प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये सामाजिक सलोखा निर्माण करण्यासाठी निवृत्ती इंगोले हे सर्वधर्मीय नागरिकांच्या सण उत्सवात सहभागी होतात. तर प्रभागामध्ये स्वतः गणेश उत्सव, नवरात्र उत्सव, शिवजयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती अशा उत्सवांचे आयोजन करतात. प्रभागाच्या विकासासाठी महापालिकेवर मोर्चा, आंदोलन अनेक वेळा निवृत्ती इंगोले यांनी केले आहे. खऱ्या अर्थाने चुंचाळे संजीवनगर या भागाच्या विकासाची मुहूर्तमेढ श्री निवृत्ती अण्णा इंगोले यांनी रोवली आहे. सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्षपदही श्री निवृत्ती अण्णा इंगोले यांनी भूषविले होते. कोविड काळामध्ये नागरिकांच्या मदतीला सर्वप्रथम निवृत्ती अण्णा इंगोले प्रभागामध्ये धावून आले होते. प्रभागामध्ये औषध फवारणी, नागरिकांना किराणा भेट, भाजीपाला वाटप, नागरिकांना बेड उपलब्ध करून देण्यासाठी मदत श्री निवृत्ती अण्णा इंगोले यांच्या माध्यमातून झाली होती. मात्र सामाजिक कार्याचा कोठेही बडेजाव न करता श्री निवृत्ती अण्णा इंगोले यांनी सर्वसामान्य नागरिकांच्या मनात आपली जागा निर्माण केली आहे. नागरिकांच्या मदतीला धावून जाणारी व्यक्ती नाशिक महापालिकेत गेलीच पाहिजे अशी भावना त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटत आहे. येणाऱ्या नाशिक महापालिका निवडणुकीमध्ये निवृत्ती अण्णा इंगोले हे विजयी होतील आणि महापालिकेत जातील असा विश्वास प्रभागातील नागरिकांनी व्यक्त केला आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.